शेतकरी पार या अतिवृष्टीने, ओला दुष्काळाने मेटाकुटीला आलाय. किमान आता तरी सरकारने शेतकऱ्याचा अंत पाहू नये आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगू नये की काही अडीअडचणी कायदेशीर असल्या तरी आम्ही त्या बाजूला सारून शेतकऱ्याला मदत करू. हे आम्ही गेल्या 15 दिवसांनी रोज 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 सरकारचं ऐकतोय. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो की तात्काळ शेतकऱ्यांना पीक वाहून गेलं त्याला 50,000 रुपये द्या, त्याचबरोबर जमीन खरडून गेली त्याला 1 लाख रुपये द्या, तसेच फळबागेचे वेगळे पंचनामे करून बागायत पिकाला म्हणून फळबागेला वेगळी मदत करा आणि त्याचबरोबर ज्या विहिरी अतिवृष्टीमध्ये खचल्या त्या सगळ्या विहिरींना NDRF मधून किंवा SDRF मधून 5 लाख रुपये एका शेतकऱ्याला देण्यात यावे. अशा पद्धतीच्या मागण्या तर केल्यास, पण त्याचबरोबर शेतकरी या अतिवृष्टीने आणि ओला दुष्काळाने पार त्याचं कंबरडं मोडलंय, त्याला जर ताट मानेने परत एकदा आपल्याला उभं करायचं असेल तर राज्यभर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अशा प्रकारचे निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्याला आम्ही सर्व काँग्रेसजनांनी आज या ठिकाणी दिलंय आणि सांगितलंय 8 दिवसाच्या आत सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी, शेतकऱ्याच्या खात्यात ती मदत टाकावी, त्याचा फार अभ्यास करत बसू नये, त्याचा किस पाडू नये. आणि जर याच पद्धतीने अजून वेळ काढोपणाचं धोरण जर सरकारने केलं तर आम्ही निश्चितपणाने रस्त्यावर उतरू आणि एक मोठा मोर्चा जालन्याला काढू.